सिने अभिनेत्री गोविंदा यांचा रोड शो होता त्या दरम्यान भागवाची कदम होती आणि स्थानिकचे आमदार ससारी सुद्धा होते आपण मशाल दाखवून नेमका काय उद्देश होता मशाल दाखवण्याचा काय मशाल दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे वंदनीय पक्षप्रमुख शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची एकोणीसशे सहासष्ट साली स्थापना केली त्यानंतर त्यांचा वारसा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आला चाळीस आमदार आणि तेरा खासदार हे गद्दारी करून शिवसेनेच्या पोटात पाठीत खंजीर गुपसुने यांनी गद्दारी करून शिंदे सोबत भाजप सोबत यांनी हातम केली त्यांचा आम्ही निषेध करण्यासाठी हे नशाल उभी केलेली आहे आमची मशाल आहे आणि ही नशाल यांची चाळीस खासदार व तेरा सॉरी चाळीस आमदार व तेरा खासदार यांना नेस्त आगोद केल्याशिवाय राहणार नाही बाबा कदम यांना उमेदवारी फॉर्म भरण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री आलते आणि आज सुद्धा हातगाव येथे मुख्यमंत्री घालते नेमका दोन वेळेस मुख्यमंत्री येण्याच्या मागचा उद्देश त्यांना त्यांची परिस्थिती समजलेली आहे त्यांना त्यांची ताकद समजलेली आहे काय ते ज्या वेळेस मुख्यमंत्री दोन दोन वेळा हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी देतो त्यानुसार त्यांनी परिस्थिती समजून घ्याव की मध्ये त्यांची काय परिस्थिती शंभर टक्के नागेश पाटील असतील तर साहेब दोन ते अडीच लाख मतांनी निवडून येणार आहे त्याच्याबद्दल दुमत नाही ही परिस्थिती त्यांना माहीत असल्यामुळे ते दोन वेळा येत आहे आणण्याची पाळी त्यांना येत आहे त्यांच्याकडे स्थानिकचे पाच आमदार आहेत महाविकास आघाडीकडे एकच आमदार आहेत आमचे चाळीस आमदार गेले त्याची आम्हाला काळजी नाही कुठे घेऊन बसले तुम्ही यांनी कोणते काम केले शेतकऱ्याचा कोणता फायदा झाला सर्वसामान्य गृहिणीचा काय फायदा झाला चारशेचा सिलेंडर अकराशे बाराशे वर गेले दोन हजार रुपये एकीकडे द्यायला तुम्ही आधी दहा हजार रुपये काढायला शेतकऱ्यापासून काय फायदा झाला ఆ రోజు సర్వ సామాన్య మే నా కుటుచండి మహా వాళ్ళు పాచ ఆందారు రాగే పాటి మేడం ఎన్నే కాళ్యా దగ్గానికి రోష